माझं नाव मनोहर हरिभाऊ सातपुते, राहणार आगी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
काय प्रॉब्लेम होता मामा?
मला मणक्याचा त्रास होता.
कधीपासून होता त्रास?
तो जवळजवळ आठ आठ नऊ महिन्या वर्षापासून त्रास होता.
कुठं कुठं दाखल त्याला?
मी तसं भरपूर ट्रीटमेंट घेतलं पाहिजे पुण्याला. काय त्यांनी गोळ्या औषध दिले ते वर्ष दोन वर्ष त्याच्यावर बरं वाटलं, पण आताच्या त्रास चालू झाला. मग मी आठ दिवसाला चार दिवसाला आपले कुठतरी इंजेक्शन घ्यायचं, गोळ्या घ्यायच्या, ते तेवढ्यापुरताच फरक वाटायचा.
हा, बरोबर.
आणि आता तुमच्याकडे आल्यापासून मला आठ आज नऊ दिवस झाले, जवळजवळ पन्नास टक्के फरक आहे. नाहीतर मी दोनशे फूट चालू शकत नव्हतो.
आता चांगलं चालताय तुम्ही आता.
आता दोनशे फूट नाही, एक हजार फूट सकाळी चाललोय मी.
बरं बरं. दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू शकता मामा तुम्ही?
दुसऱ्या पेशंटसाठी ज्याला असा हाडचा त्रास असेल ना, मणक्याचा, गुडघ्याचा, घुटण्याचा, त्यांनी जरूर तुमच्याकडे ट्रीटमेंट घेतलं पाहिजे.
आपलीकडची ट्रीटमेंट कशी वाटते तुम्हाला?
एकदम व्यवस्थित वाटतं.
त्रास नाही, काय नाही जास्त?
काय नाही, काय नाही, काय नाही.
फक्त दहा मिनिटाच्या ट्रीटमेंटमध्ये.
जेवढ्या वेदना होते त्याच्यापेक्षा तुमच्याकडे त्रास कमी.
अच्छा अच्छा.
हो.
धन्यवाद साहेब. हा.